Hello friends, myself Taksh या चॅनलवर तुमच्या मनापासून खूप स्वागत आहे. तुमच्या बाळाचे वेट खूप कमी आहे, तुमचं बाळ खूप कमजोर आहे, तर हो, तेच मी सांगणार आहे. जर तुमच्या बाळाचं वेट कमजोर आहे, तुमचं बाळ खूप कमजोर दिसतंय आणि त्याचं वयानुसार वेट वाढत नाहीये, तर अशा परिस्थितीमध्ये आपण बाळाला काय काय खाऊ घातले पाहिजे या विषयावर मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या बाळाचं वजन वाढतंय की नाही वाढत, जसं वाढायला हवं त्याच्या एजनुसार तसं वाढतंय का, का कमी आहे, आपलं बाळ खूप कमजोर आहे, या गोष्टी आपण कशा ठरवत असतो की आपलं बाळ खूप कमी दिसलं म्हणजेच आपल्याला वाटतं की याचं वजन कमी आहे. आणि कोणी बोललं आपल्याला येऊन की तुमचं बाळ खूपच खराब दिसतंय आणि खूप कमजोर दिसतंय की लगेच आपल्या मनावर इम्प्रेशन पडतं, आपण म्हणतो नाही माझं बाळाचं वेट कमी आहे. तर ह्या अशा गोष्टी बोलून ठरवायच्या नसतात. तर बाळाला बाळाचा एक प्रॉपर बाळाचं वेट प्रॉपर होतंय की नाही होते आणि ते कसं जाणून घ्यायचं, त्याच्यासाठी एक बाळाचा प्रॉपर वेट चार्ट असतो, ज्याच्यामध्ये ग्रोथ चार्ट असते बाळाची. आपण महिन्यानुसार बाळाचं ग्रोथ त्याच्यामध्ये ॲड केलं आणि बाळाचा तो जो चार्ट आहे तो जर वर वर वाढतच जात असेल तर समजायचं की आपल्या बाळाची ग्रोथ आणि वेट चांगल्या प्रकारे वाढत आहे. आणि आपल्या बाळाचं वजन आपण प्रत्येक महिन्याला करून त्या चार्टमध्ये ॲड करून मग बघायचं की बाळाचं वेट वाढतंय की कमी होतंय. आणि जर आपल्या बाळाचं वेट कमी असेल तर आपण बाळाकडे लक्ष देऊन बाळाचं वेट वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टी बाळाला खाऊ घातल्या म्हणजे बाळाचं पटापट वेट वाढेल आणि आपलं बाळ एकदम गुबगुबीत आणि निरोगी होईल, या गोष्टीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी तुम्हाला असे पाच सहा प्रकारचे फ्रू फूड सांगणार आहे जे की बाळाच्या आहारामध्ये तुम्ही समावेश केल्यास बाळाचं नक्कीच वेट वाढणार आणि बाळ तुमचं गुबगुबीत होणार. तर चला बघूयात मग कोण. फर्स्ट आहे बनाना. तर हो, पिकलेला बनाना तुम्ही बाळाला मॅश करून देऊ शकता. सहा महिन्यानंतर आपण बाळाला वरचे अन्न सुरू करतो तेव्हापासून आपण बनाना दिला तर काहीच हरकत नाही. अशा प्रकारे आपण बनान्याची प्युरी किंवा मॅश करून असं बाळाला देऊ शकतो. बनाना हा vitamin B six, vitamin C आणि डायटरी फायबरने रिच असलेलं एक फ्रूट आहे. त्याच्यामुळे बाळाला बनाना खाऊ घालणे हे बाळाच्या हेल्थसाठी आणि वेट गेनसाठी खूप चांगलं आहे. सेकंड आहे पोटॅटो. हा तर पोटॅटो, उकडलेले बटाटे आपण बाळाला मॅश करून चव यावी म्हणून थोडंसं मीठ किंवा साखर घालून, तूप घालून याचा शिरा पण बाळाला बनवून देऊ शकतो आणि बाळ हे फार आवडीनं खाते. पोटॅटो हा कार्बोहायड्रेटचा फार मोठा सोर्स आहे, तर बाळाला नक्कीच पोटॅटो एक दिवसभरातून एकदा तरी बाळाला पोटॅटोचा कोणताही पदार्थ करून खाऊ घाला. नक्कीच बाळाचे वेट गेन होण्यासाठी पोटॅटो मदत करतील.
नंबर तीन, दही. बाळाला दही खाऊ घालणं खूप महत्त्वाचं आहे. दह्यामध्ये जे बॅक्टेरिया असतात ते बाळाच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला डा जे खाल्लेलं अन्न आहे ते डायजेस्ट करण्यासाठी मदत करतात. म्हणून दही हे खूप चांगला सोर्स आहे बाळाचं वेट गेन होण्यासाठी. दह्यामुळे बाळाची स्किन पण चांगली होते, बाळाचा स्किन टोन पण सुधारतो, म्हणून बाळाला दही नक्कीच द्या. पण लक्षात ठेवा, घरी बनवलेलं दहीच बाळाला खाऊ घाला. बाळाला डेअरी प्रोडक्ट नक्की द्या. त्याच्यामध्ये पनीर, आपण बाळाला पनीर पराठा बनवून देऊ शकतो, चीज पण देऊ शकतो कशामध्ये लावून, अशा वेगवेगळ्या बाळा पदार्थ बनवून बाळाला डेअरी प्रोडक्ट बाळाच्या आहारात समावेश करा. याने पण बाळाला वेट गेन होण्यासाठी फार चांगली मदत. चौथा आहे घी. तर हो, घी पण बाळाच्या वज वजन वाढीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. घीमध्ये असणारे जे अनसॅच्युरेटेड फॅट असतात त्याच्यामुळे बाळाचं वजन फार पटापट वाढतं. पण लक्षात ठेवा, घरी आपल्या घरी बनवलेलं आणि गाईच्या दुधापासून बनवलेलंच घी बाळाला द्या. त्याच्यामध्ये अनसॅच्युरेटेड फॅट असतात, ते बाळासाठी खूप महत्त्वाचे असतात. दुसरं याच्या व्यतिरिक्त दुसरं घी बाळाला देऊ नका. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर बाळाला तुम्ही उकडलेले अंडे पण खाऊ घालू शकता, त्याने पण बाळाचं वजन फार पटापट वाढतं. एगमध्ये प्रोटीनची मात्रा ही खूप जास्त प्रमाणात असते, ती बाळाला वजन वाढीसाठी मदत करते. तर हे होते पाच सहा प्रकारचे फूड. मी सांगितलेले हे सर्व फूड तुम्ही जर तुमच्या बाळाच्या आहारामध्ये समावेश केला तर नक्कीच तुमच्या बाळाचे वजन एका महिन्याच्या आत वाढायला सुरुवात होईल आणि हळूहळू तुमचं बाळ एकदम गुबगुबीत आणि सुदृढ होईल. तर नक्कीच बाळाला हे द्या सगळे पदार्थ. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि बेबी केअर टिप्सचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असल्यास Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.